नमस्कार, मी अशोकराव टाव्हरे, सामाजिक कार्यकर्ता, तसेच या ठिकाणी बहुल तंटामुक्तीचे अध्यक्ष माऊलीभाऊ साबळे आणि भारतीय कामगार चळवळीचे जनक, ज्यांनी रविवारची सुट्टी आणि 8 तास ड्युटी कामगार वर्गाला मिळवून दिली, असे आमच्या कनेरसर गावचे थोर सुपुत्र स्वर्गीय नारायण मेघाजी लोखंडे यांचे पंतू गोपीनाथजी लोखंडे, अशोकराव साबळे, त्याचप्रमाणे आप्पा पानसरे, आम्ही या ठिकाणी दोन विषयांवर आंदोलन करण्याकरिता आलो आहे. मी स्वतः कवी, लेखक व भाजपचं सक्रिय कार्य करतो. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या कार्यावर आधारित मराठी व इंग्रजीमध्ये माझी विकासाचा राजमार्ग व हायवे ऑफ डेव्हलपमेंट ही पुस्तकं प्रकाशित आहे. आज भाजपचं सरकार असतानाही आम्हाला या ठिकाणी आंदोलन करण्याची वेळ आली. ती का आली? तर महत्त्वाचा जो विषय आहे, खेड तालुक्यातील साबळेवाडी नावाचं एक छोटंसं गाव आहे आणि या गावातील 756 गुंठे म्हणजे 7.56 हेक्टर जमीन 1995 साली जलसंपदा विभागाने कब्जा पावतीद्वारे ताब्यात घेतली आणि सदर शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेताना कब्जा पावतीमध्ये लिहून दिलं की जर संपादन झालं नाही, संपादन रद्द झालं तर आम्ही 6.5% मोबदला दरवर्षी वार्षिक व्याजाचा देऊ आणि जर त्याला अधिक काळ लागला तर वार्षिक 5.5% दराने आम्ही भूभाडं देऊ. 1995 साली ही प्रक्रिया पूर्ण झाली. 2022पर्यंत शेतकऱ्यांना त्याचं काय झालं हे माहिती नव्हतं आणि 26 जानेवारीला सहज आम्ही अंबिका देवस्थानमध्ये एका बैठकीसाठी गेलो असता माऊलीभाऊ साबळेंनी आणि तेथील शेतकऱ्यांनी तो प्रश्न सांगितला आणि आम्ही त्याबाबत तातडीने पाठपुरावा केला आणि नंतर समजलं की संपादन प्रक्रिया व्यापकच झाली आणि बंद नलिकेद्वारे तिथं लघु वितरिका प्रस्तावित आहे चासकमानची आणि त्या ठिकाणी भुभाडे दिलं जाईल असं सांगितलं. आणि मग आम्ही अनेक वेळा आंदोलनं केली. विधान परिषदेचे भाजपचे मुख्य प्रतोद आमदार भाई गिरकर, आमदार प्रवीण दरेकर, आमदार रमेश पाटील, आमदार उमाताई खापरे यांनी मागील पावसाळी अधिवेशनामध्ये विधान परिषदेमध्ये तारांकित प्रश्न उपस्थित केला आणि देवेंद्र फडणवीस साहेब जे उपमुख्यमंत्री व त्यांच्याकडे जलसंपदा खातं आहे त्यांनी उत्तर दिलं की कब्जा पावतीद्वारे शेतकऱ्यांना भाडं दिलं जाईल, भूभाडं दिलं जाईल आणि लवकरच निधी उपलब्ध करू. आणि त्याप्रमाणे 3 कोटी 53 लाख रुपयाचा जो भूभाड्याचा प्रस्ताव आहे तो शिक्रापूर उपविभागीय अधिकारी व चासकमानचे प्रकल्प अधिकारी कार्यकारी अभियंता यांनी सादर केला आणि लक्षवेधीला सुद्धा नागपूर अधिवेशनामध्ये भाई गिरकरांनी जी लक्षवेधी केली त्याला तेच उत्तर दिलं आणि त्यानंतर प्रक्रिया जलद होण्याच्या ऐवजी त्या भूभाड्यामध्ये बदल करण्याचा डाव आखला जातोय.